पासून स्वागत करत आहे. आज साताऱ्यामध्ये नव्याण्णव अखिल भारतीय साहित्य संमेलन होत आहे आणि या अनुषंगाने सातारा शहरामध्ये खरं तर प्रमुख मान्यवर सहभागी झालेले.
साताऱ्यातील जनतेचा उत्साह खूप दांडगा आहे आणि ज्या भव्य पद्धतीने त्यांनी साहित्यिकांचं स्वागत केलंय ते खरोखरच खूप वाखाणण्याजोगं आहे. पूर्वीच्या काळामध्ये असं प्रचंड स्वागत साहित्यिकांचं व्हायचं आणि साहित्य संमेलन म्हणजे गावातलाच एक उरूस आहे किंवा गावातलाच एक मोठा सोहळा आहे, वार्षिक सोहळा. अशा अर्थी आत्रे फडके युगामध्ये अशी स्वागत व्हायचं, सगळं गाव त्याच्यामध्ये सहभागी व्हायचं. हे कुठेतरी आता नव्यानं पुन्हा साताऱ्यामध्ये सुरू झालेलं आहे आणि हा उत्सव आमचा नसून आमच्या माय मराठीचा आणि साहित्य शारदेचा आहे, याचा आम्हाला नक्की भान आहे. या स्वागताबद्दल आनंदच होतो ना, कोणालाही आनंद होईल अशा पद्धतीचं भव्य स्वागत केलेलं आहे. आणि ज्या साताऱ्यामध्ये राहत असताना मला पहिल्यांदा पानिपत कादंबरी सुचली, त्याच भूमीमध्ये हे स्वागत होत आहे. ज्या जिल्ह्यामध्ये राहत असताना पांगिरा नावाची कादंबरी मी लिहिली, त्या जिल्ह्यामध्ये माझ्या मेहनतीचं हे फळ येत आहे आणि त्यामुळे मला निश्चितच बघूया ना, उलगडूया ना, उलगडूया, नक्की उलगडूया. कारण मला असं वाटतं की थोरले शाह शाहू महाराज आणि प्रतापसिंह महाराज या दोघी दोन्ही राजांचं जे विराट काम आहे त्या विराट कामाची दखल ना इतिहासकारांनी घेतलेली आहे ना इंग्लिश लेखकांनी घेतली.